तान्हाजीराव या महाराज म्या चला या महाराजाची परीक्षा घ्यायची आपल्याला एक चांगला जोरदार वार काढ चला हे असलं बापाच्या लिहा व्हायचं नाही तान्हाजीराव आपल्याला चिलखताची परीक्षा घ्यायची वार काढा तानाजीराव नाही राज तानाजीराव आमची आज्ञा आहे वार काढा नाहीतर आज्ञा मोडली हे मान्य करा हम्म वा कृष्णाजी वा काय बख्तर बनवले कानोजी काका पाहिलेत का पण राज ते बघा काय झाले हा सुभेदार पणा आमचा सह्याद्रीचा सिंह असा रडायला लागला तर आम्ही कोणाकड पाहायच राज आई भावाची आल आहे तुम्हाला गळी करायला लावू नको अव आमच्या छात्या तुमच्यावरच वार आहे आहेत तुमच्यावरती वार बजीला <laughs> तानाजीराव तान्हाजीराव जेवढा भरोसा आम्हाला कृष्णाजींच्या बख्तरावर आहे तेवढाच भरोसा तुमच्या हातावरही आहे बख्तर आम्हाला वाचवेलच पण आमच्या तान्हाजीरावांचा हात आम्हाला अपाय करणार नाही हे ठाऊक होत आम्हाला <laughs> आहो आम्ही उगीच म्हणतो का तान्हाजीरावांबरोबर असलं की कि किल्ल्याच्या बुरुजात सुरक्षित असल्या वाटतं <laughs> <laughs> चला खूप झाली कसरत मोहीम वाट पाहते चला सदरेकडे चला चला